Thane Loksabha मतदारसंघात येत्या 20 मेला पाचव्या टप्प्यातलं मतदान होत आहे आणि दोन्ही बाजूने सध्या प्रचाराच्या जोरदार धुरा नवी मुंबईमध्ये सुरू आहेत आणि माझ्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार राजनजी विचारे. राजनजी, पहिल्यांदाच ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी निवडणूक होतीये, कसं बघता याकडे?
मला वाटतं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि गद्दार अशी ही लढाई आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, शिवसेना एकच आहे आणि ती पण ओरिजिनल, आणि जी डुप्लिकेट आहे त्याच्याविरुद्ध आम्ही लढाई लढतोय. त्यामुळे ही लढाई निष्ठावंत आणि गद्दार अशी लढाई आहे आणि यात नक्कीच सत्याचा विजय होईल असा मी विश्वास व्यक्त करतो.
प्रचार करताय, मतदारांना भेटताय, एकंदरीतच काय विश्वास वाटतो तुम्हाला?
मला वाटतं गेले 10 वर्ष या ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, इथल्या लोकांच्या समोर असलेला संवाद, त्याचबरोबर या विकासाच्या कामामध्ये असलेलं योगदान हे लक्षात घेता गेल्या 10 वर्षात केलेली कामं आहेत. मग ते दिघा स्टेशन असेल नव्याने निर्माण केलेलं, त्यानंतर घनसोली ऐरोली ह्या प्रकल्पाला मंजुरी मिळालेली आहे, जे 15 वर्ष प्रलंबित विषय होता. त्यानंतर काटई टू ऐरोली हा जो आहे जो एलिव्हेटेड ब्रिज आपण बांधतोय, जेणेकरून कल्याण डोंबिवली बदलापूर इथल्या लोकांना या ठिकाणी नवी मुंबईला जर यायचं असेल तर मला वाटतं 15 मिनिटामध्ये येऊ शकतात. अशा पद्धतीने या ठाणे शहरात असेल, नवी मुंबई शहर असेल, मीरा भाईंदर शहर असेल, या तिन्ही शहराच्या बाबतीमध्ये जे केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल किंवा तुमच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, या सर्व गोष्टीचा विकास करण्याच्या ह्यांनी या ठिकाणी आपण काम करतो आहे. आणि मला विश्वास आहे आणि मला समाधान आहे की गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये मला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून या तिन्ही शहरांनी भरभरून मतं दिली आहे आणि त्या ठिकाणी मी सुद्धा या तिन्ही शहरासाठी चांगलं विकासाच्या कामामध्ये योगदान दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच ही जनता मला परत एकदा तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
2014ला 2019ला मोदींची लाट दिसली, 2024ला मोदींची लाट दिसतेय का?
मला वाटतं आता जी लाट आहे ही जनतेची लाट आहे. जनतेच्या मनामध्ये आज जे काय चाललेलं आहे, जे काय दिलेली आश्वासनं आहेत, ही आश्वासनं पाळली गेलेली नाहीत आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये रोष आहे. महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्या आत्महत्या करतात, त्यासाठी त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं आहे. आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल महिलांवरती अत्याचार वाढलेले आहेत, आज तरुण मुलं बेरोजगार आहेत, आज इथले उद्योगधंदे गुजरातला गेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्र असेल, देश असेल, ज्या अवस्थेमध्ये चालू आहे त्या लक्षात घेता जनता या ठिकाणी नक्कीच या आणि मेन म्हणजे ह्या खऱ्या अर्थाने आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलेलं आहे आणि या संविधानाच्या जोरावरतीच हा संपूर्ण देश गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी चालू आहे. आणि असं असताना आज जी परिस्थिती आज चाललेली आहे की हे संविधान नष्ट करण्याची, तर त्यामुळे आज हे संविधान वाचवण्यासाठी आणि या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी ही जनता नक्कीच या ठिकाणी या लढ्यामध्ये उतरेल आणि 20 तारखेला खऱ्या अर्थाने लोकशाहीचा जो उत्सव होणार आहे त्या उत्सवामध्ये ह्या मतदान प्रक्रियेमध्ये ही जनता नक्कीच भाग घेईल आणि एक क्रांतीची मशाल या ठिकाणी धगधगणार आणि ती क्रांतीची मशाल या ठिकाणी रेकॉर्ड करेल.
एक शेवटचा प्रश्न, काल विजय नाहटांनी सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना असं म्हटलं की राजन विचारे यांनी मदत केलेला असा एकतरी शिवसैनिक दाखवावा, दाखवला तर मी 1 लाख रुपयांचं बक्षीस त्याला देईन.
मला वाटतं विजय नाहटा 9 वर्ष आज आमच्याबरोबर काम करतात आणि आज ते सुद्धा त्यांच्या स्वार्थाकरता तिकडे गेलेले आहेत आणि त्यांना काही बोलण्याचा हे नाही, कारण त्यांनासुद्धा या संघटनेने उद्धव साहेबांनी त्यांना उपनेता केलं होतं, त्यांना मोठी पदं दिली होती.
तसंच त्यांचं जनसंपर्क कार्यालय.
आज ते एका माडासारख्या ह्याच्यात त्याचे हे होते, त्यांच्याकडे डिपार्टमेंट दिलं होतं, पर्यावरण खातं त्यांच्याकडे होतं. असं असताना आज त्यांच्या स्वतःच्या स्वार्थाकरता ते तिकडे गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना बोलायचा काही हक्क नाही. 9 वर्ष माझ्याबरोबर काम करते वेळी तुम्ही राजन विचारे चांगला होता, राजन विचारेंचे गुणगान गायचे आणि आज तुम्ही पक्ष बदललात आणि तेव्हा तुम्ही आज बोलायला लागलात, त्यामुळे तिकडे लक्ष देऊ नका. शेवटी बघा काय माहिती आहे का, 35 वर्षाची माझी कारकीर्द आहे. 35 वर्ष आज साधीसुधी नाही आहेत. आज तुम्ही बघितलं असेल या कठीण काळातसुद्धा आज मी राजन विचारे निष्ठावान एक कार्यकर्ता म्हणून आज पक्षाच्या मागे उभे आहेत आणि माझ्या मागे जनता उभी आहे. मी 4 वेळा नगरसेवक म्हणजे 20 वर्ष होतो, मी महापौर होतो, मी आमदार होतो, मी 2दा खासदार आहे. शेवटी या जनतेच्या जीवावर आहे, मी कोणाच्या जीवावर नाही. ही जनता मला यासाठी मदत करत असते आणि जनतेच्या आशीर्वादाने मी आज इथपर्यंत येऊन पोचले. बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं असलेला आशीर्वाद, व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, या सर्व मंडळींच्या आशीर्वादाच्यामुळे माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि नाहटा साहेबांना तुम्हाला उमेदवारी दिली होती ना, त्यात तुम्ही काय करून दाखवलं तुम्ही? त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीकडे मला कोणाच्या टीकात्मक बोलायचं नाही. मला माझ्या कामाच्या जोरावरतीच या ठिकाणी हे करायचं आहे आणि ही लढाई आहे निष्ठावंत विरुद्ध गद्दार, आणि या ठिकाणी सच्चाईची लढाई मी लढतोय आणि जनता माझ्या पाठीशी आहे आणि मला विश्वास आहे परत एकदा तिसऱ्यांदा मला ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून मला निवडून देतील.
धन्यवाद, तो आपण आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. आपण बघितलं राजनजी यांनी तिसऱ्यांदा जनता मला निवडून दिला असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन स्वप्नील मानेसह मी समाधान जाधव, नवी मुंबई.